मी सुदुंबरे गावचा महादू पोपट गाडे. 5-6 एकर जमीन आहे. आता त्याच्यात 2 एकरमध्ये कांदे लावलेले आहे. मजूर मिळत नाही, अजून खतं महाग आहेत. बाजारात जर गेलं तर कांदे विकतात 10 रुपये 12 रुपये किलो. कमीत कमी आम्हाला आहे ना 3000 रुपये भाव मिळाला तरच परवडत आहे आज.
भरपूर प्रमाणामध्ये लोक कांदा हे पीक घेतात, पण पूर्वीचा काळ आणि आजच्या ह्याच्यात फार मोठा बदल झालेला आहे. आज मजूर टंचाई ही शेतकऱ्याला भयंकर सतवते आणि वाढलेले खताचे रेट, औषधाचे रेट आणि न मिळणारी मजुरी यामुळं दिवसेंदिवस कांदा ह्या पिकाकडे शेतकरी दुर्लक्ष करू लागला आहे.
पहिलं सोयाबीन केलं होतं, नंतर कांदे लावले. कांदे लावले तर मजूर मिळत नाही. लागवडीला रोप तयार करायला इतके पैसे लागतात की कितीतरी पैसे लागतात. एक एक कांदा एक एक वेळेला उपटायचा, एक एक वेळेला लावायचा, एक एक वेळेला काढायचा, एक एक वेळेला काठायचा. कमीत कमी 3000 रुपये भाव मिळाला पाहिजे.
प्रत्यक्ष बाजारामध्ये कांद्याचा रेट जर पाहिला तर आज 10 ते 11 रुपये कांदा विकला जातोय आणि कांदा प्रत्यक्ष उत्पादन खर्च कांद्याचा जर काढला तर तो 20 ते 25 रुपये येतो आणि त्यावर शेतकऱ्याला जर काही मिळावं असं वाटत असेल तर सरकारने कांद्याचे रेट 30 रुपये किलोनी कांद्याचे रेट जर बांधून दिले तरच कांदा हे पीक शिल्लक राहील, नाहीतर अशी अवस्था येणार आहे की आपण जे कांद्याला एक्सपोर्ट करतो त्याऐवजी काही दिवसातच ह्या 140 कोटी जनतेसाठी भारत सरकारला कांदा हे पीक आयात करावं लागेल. कारण कांद्याची दिवसेंदिवस जी काय अर्थव्यवस्था आहे ती शेतकऱ्याची कोलमडून टाकणारं पीक ठरू लागलं आहे. शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे आणि कांद्याबरोबरच इतरही पिकांची तीच अवस्था आहे. भाजीपाल्यांचे पैसे होत नाहीत, धान्यांचे पैसे होत नाहीत, सोयाबीनचे पैसे होत नाहीत. त्यामुळं शेती करावी का सोडून द्यावी असा शेतकऱ्यामोठं फार मोठा संभ्रम तयार झालेला आहे आणि जेवढा मोठा शेतकरी तेवढ्या जास्त अडचणी येऊ लागल्या आहेत. छोटे शेतकरी घरच्या घरी कशी तरी आपली शेती करतात, परंतु तेही त्यांना शेवटी आहे तिथंच माणूस राहतो. सामान्यपणे कंपन्यांमध्ये 10,000 रुपये पगारावर जी लोक कामं करतात ती सुद्धा शेतकऱ्यापेक्षा आज पुढे गेलेली जाणवतात आणि शेतकरी मात्र स्वतःची वडिलोपार्जित शेती असूनही मजुरापेक्षाही त्याची वाईट अवस्था झालेली आहे. तेव्हा सरकारने या गोष्टीकडे लक्ष देण्याची फार मोठी गरज आहे अशी मी सरकारला विनंती करतो.